ओ नाही म्हणायचं, सामे म्हणायचं, बलम सामे. पुष्पा golya pushpa 2, मैं झुकेगा नहीं साला. ए श्रीवल्ली, क्या कर रही है तू?
काय नाही, कपड्याच्या घड्या घालते आपलं.
<laughs> तेरे को फीलिंग आ रही क्या?
फिलिंग? कसली फिलिंग?
अरे प्यार वाली फीलिंग.
ओ.
ओ नाही म्हणायचं, सामे म्हणायचं, बलम सामे.
सामे?
हा.
मला सांगा, तुम्ही पुष्पा 2 बघितला ना?
हा.
वाटलंच मला. बरं ते जाऊ द्या, चला झाडून घ्या तोपर्यंत माझ्या घड्या घालणं होत आता.
मैं झुकेगा नहीं साला.
झुके का रे?
हा.
अहो त्या पुष्पानं श्रीवल्लीसाठी काय काय नाही केलं आणि तुम्ही साधं झाडून घ्यायनात माझ्यासाठी.
तू मला दुसरं काही पण सांग, पण झुकेगा नहीं साला.
असं आहे का?
हम्म.
त्या पुष्पानी श्रीवल्लीसाठी डायरेक्ट सीएम बदलून टाकला का तो फक्त फोटो देत नाही म्हणला म्हणून.
होय.
तुम्ही फक्त माझ्यासाठी सरपंच बदलून दाखवा.
एवढंच ना, सरपंचच बदली करायचा ना?
हा.
ते तर आपल्या डाव्या हाताचं मळ आहे, आत्ता बदली करून टाकतो आजच्या आजच.
होय, हा, दाखवा मग करून.
हा. आलोच, बदली करून येतो.
हा, भरली का गाडी? हा ठीक आहे, बँगलोरवरून पुण्यात खाली करायची. हा चालतंय चालतंय. आणि मॅनेजरला आल्यावर फोन करते ना. हा ठीक आहे, ठेवू का?
हो सरपंच, ठेवा ते फोन.
काय रे गोळ्या?
हे घ्या सगळ्या पेन.
काय?
राजीनामा तुमचा.
कुणाचा? माझा राजीनामा?
हा.
का?
का म्हणजे मला तुमचा राजीनामा पाहिजे, सही करा त्याच्यावर.
अरे पण माझा काय राजीनामा पाहिजे?
ते मला काय माहित नाही, तुम्ही राजीनामा द्या.
अरे पण मी केलंय काय राजीनामा द्यायला? काय चुकलंय माझं?
सांगितलं ना, ते आपल्याला काही माहित नाही. मैं झुकेगा नाही साला.
ए गोळ्या, मला जर गावातल्या लोकांनी सांगितलं ना सरपंच तुम्ही राजीनामा द्या, पद खाली करा, तर मी करील. जर बहुमत असेल ना लोकांचं तर मी सही करील. चालला तो तोंड घेऊन आणि सही करा राजीनाम्यावर, जमणार नाही. धरे.
लोकांचं बहुमत असल्यावर तर राजीनाम्यावर सही करताना.
अरे मग लोकांचं बहुमत असेल तर मी करील ना, जर माझं जर काय चुकलं असेल तर.
हा. बर, बघतोच तुमच्याकडे. मैं झुकेगा नाही साला.
हा बघ बघ.
झालं बाबा एकदाच गावात कापूर. लय उशीर झालाय, गाय बोंबलत असते नावाने माझ्या. त्याच्या मायला.
ए करण्या,
का golu dada?
थांब.
हा बोला पटक्यास.
अरे किती काम करशील करण्या, काम करून करून फार वांगाळ व्हायला लागला रे.
काम केल्याशिवाय पोटाला भेटेल का आपल्या?
काय पोटाला भेटन का? कवर त्या सरपंचाच्या वंजलेनी पाणी पिशील रे, मला सांग बरं.
मग आता दुसरीकडे कुठं कामच नाही आपल्याला.
हा? दे सोडून त्या सरपंचाला, दुसरीकडे काम बघ का ते चांगलं. ते पगार तरी देतय का टायमाची टायमाला? हा?
अहो golu dada, अहो सरपंच चांगलं आहे. सरपंच मला पगार, अहो ऍडव्हान्स मध्ये जाते सरपंच मला पगार.
कशाचा ऍडव्हान्स बिडव्हान्स? काम कर, त्या सरपंचाला सोडून दे माझ्याकडे. आपण काय करू माहितीये का, सरपंचाचा राजीनामा घेऊ आणि दुसरा सरपंच नेमू त्याच्या जागेवर.
हे बघा, हे काय मला तुमचं पटलं नाही. तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी सरपंचाच्या विरोधात जाणार नाही, कळलं का? जाऊ का?
हे बघ, तू सरपंचाच्या विरोधात जाणार नाही.
नाही नाही, मी सरपंचाचा माणूस आहे, सरपंचाच्या बरा विरोधात जाईन.
अरे तू सरपंचाच्या विरोधात म्हणजे गोळ्या पुष्पाच्या विरोधात गेला बघ, समजलं का?
अहो अहो golu dada, त्यांच्यामुळे तर मी गावात आलोय आणि आज तुम्ही म्हणता की त्यांच्या विरोधात जाणार.
तुला माझी मदत नाही ना करायची?
नाही करू शकत.
चल निघ, निघ, चल चल. मैं झुकेगा नाही साला.
मग भाऊकी कसा गेला 31st?
हा, 31st तर एक नंबर गेला.
हा.
काय सांगायचं तुला.
अय भाऊकी, अंडे आहेत का तुमच्या इथं?
अंडे आहेत ना घरात.
जिम लावायची, जिम व्यायाम करायचा नवीन वर्षापासून आता.
नवीन संकल्प.
मग
ए भाऊकी,
हायला.
हा.
तुमच्या दोघांचा एक विचार आहे ना?
अरे एक विचार.
हा?
अरे बाहेर जरी आम्ही वाहिले वाहिले असलो ना तरी या घरामध्ये आमचा एकच विचार आहे.
तुला सांगतो, हे बघ, सकाळी नाश्ता करा मी ह्याच्याकडे असतो आणि दुपारी जेवण करा ही माझ्याकडे असते.
हा. वा वा वा,
एवढा एक विचार आहे आमचं.
हा.
हा
भारी आहे. म्हणजे कसं आता एक विचाराचे माणसं भेटले म्हणजे सोपं होणार आपलं काम.
हम्म हम्म हम्म.
हा
हे बघा, आपल्याला आहे ना सरपंचाचा राजीनामा घ्यायचा आहे.
का?
अरे ते लय अन्यायी अत्याचारी सरपंच आहे म्हणून.
गप्प आहे. चांगला सरपंच आहे, काय बोल नको तो.
हा
अरे तुम्हाला काय माहितीये, काय चांगलं नाही.
हा.
मला सांगा, आजपर्यंत त्यांनी काय काय दिलंय बरं तुम्हाला? काय दिलंय का?
मला घरकुल मंजूर करून दिले त्यांनी, चांगला माणूस आहे ती.
हा मग. आणि मला पंचायत समिती म्हणून अवजार मिळवून दिल्यात सरपंचांनी.
मग
अरे काय तुम्हाला माहितीये मग? हे बघा, आपल्याला सरपंचाचा राजीनामा घ्यायचा म्हणजे घ्यायचा, काही बी करून.
अन काय करणार आहे त्याच्यासाठी?
दुसरा सरपंच नियमवणार गावावर, जो आपला ऐकन, आपल्या ताब्यात असेल, आपलं सगळं म्हणणं ऐकन असा.
नाही नाही, आम्हाला हीच सरपंच पाहिजे, आम्हाला दुसरा सरपंच नाही पाहिजे.
हा, आतापर्यंत होऊन गेले किती पण सरपंच, पण हे सरपंचासारखा दुसरा सरपंचच नाही भेटला आतापर्यंत.
हम्म.
म्हणजे तुम्ही माझी मदत करणार नाही
आहा.
नाही नाही नाही,
दुसरा सरपंच बदलायला?
नाही नाही.
अजिबात नाही.
चालेल, ठीक आहे. तुम्ही आहे ना नका माझी मदत करू.
हं.
मैं झुकेगा नाही साला, मी एकटाच लय झालो.
हा.
हा.
चपलीचा बंद तुटलाय खाली बघ. झुके का नाही,
ओय कुठं तुटलाय रे? काय बी सांगतोय.
वाकला की आताच खाली.
बर,
झुके का नाही,
<laughs>
झुकेगा नाही साला.
राहू दे,
जा. <laughs> बर चला, अंडी देतो तुला.
जाऊ दे भाऊ की. बरं अंडे दे, चल.
ए, जरा ठीक से करो रे.
अच्छा,
जरा फिनिशिंग आया हमको, फिनिशिंग अच्छा अच्छा.
अभी नहीं आता?
नहीं आता, पैसा नहीं दूंगा.
नहीं, अभी इसमें माल देगा ना?
हाँ देगा माल बिल, अच्छा अच्छा मारो और फिनिशिंग करो.
ओ नाना, काय करताय?
हा काय रे golya? काय नाही, काम करून घेतो जरा, टाकीचं काम काढते ना.
नाना बघा, तुम्ही सरपंचाच्या विरोधात आहे ना?
हा.
आहे ना तुम्ही सरपंच विरोधात?
हा मग पहिल्यापासूनच.
आपल्याला आहे ना गावचा सरपंचच बदली करायचा नाही.
अरे यार, सकाळ सकाळ गांजे पिऊन आला काय तुला काय?
हे गांजा बिंजा नाही, जे आहे ते सांगतोय.
हा मग?
सरपंच बदली करायचा आणि दुसऱ्या सरपंचाची नेमणूक करायची आपल्याला.
अरे पण का?
काय नाना, हे सरपंच काय कामाचा, काहीच काम बिम करीत नाही, याचं काय खरंय. त्यामुळे आहे ना बदली करून टाकायचं.
हा हे एक काम कर, बदली करून तू कोणाला कर सरपंच?
तुम्हालाच, दुसरं कोणाला दावा.
हे बघ, सरपंच आता सध्याला गावात एक नंबर काम चालू आहे त्याचं.
काय? हा हा
काय कशाला विरोध विरोध? ज्या वेळेस निवडणूक लागन ना त्यावेळेस मी उभं राहणार, मग त्यावेळेस मला मतदान करा, सपोर्ट करा, मग मी सरपंच होतो.
हा. अहो नाना, मी तुम्हाला आत्ता सरपंच बनवतोय राव, तुम्ही निवडणुकीचं काय घेऊन बसले?
नाही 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 नाही, आता नको, आता अजिबात हा सरपंचाचा विषय काढायचाच नाही. आधीमधील कुठून तुझा आलं सरपंच बदली करायचा?
म्हणजे तुम्ही,
आता कसं माहिती आहे का, सरपंचाला कुठल्याही पॉईंट मध्ये पकडायचं काहीच नाही आहे.
अहो
काम चालून चांग करतोय, चांगलं व्यवस्थित करू दे की का.
नाना मी आहे ना, मी सगळं करतो ना, त्याचा राजीनामा घेतो, तुम्हाला सरपंच म्हणून नेमणूक करतो तुमची. तुम्ही काय
नको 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 नको, ज्यावेळी नको निवडणूक येईल ना त्यावेळेस बघू. हे माझं काम चाललंय, व्यवस्थित चालतंय, आणि उद्या जर त्याला आडखाली माझं काम बंद पाडीन, काही करीन, कसं माहिती आहे का, विरोधक आहे ते कुठं काय करीन. आता सध्या मला काहीच करायचं नाही,
म्हणजे तुम्ही माझं ऐकणारच नाही.
अजिबात नाही.
नका ऐकू, काय हरकत नाही.
हं,
तुम्ही जरी काही केलं नाही ना कोणीच, तरी मी माझा आहे ना एकटा खंबीर आहे.
हं,
सरपंचाचा राजीनामा घेणार आणि पुढे बघतो काय करायचं ते.
हा.
हा
ते काय नंतर बघायचं ते बघू. आता सध्या मला का असा विषय अजिबात माझ्यापाशी विषय काढू नको.
आज जा तुम्ही जा, मैं झुकेगा नाही साला.
झुकेंगा नाही साला, लावीन टोला पळ.
बघतोच आता एक एकाकडे. हा जा. चायला बायकोनी तर सरपंच बदली करायला लावलाय आणि गावातला एक बी माणूस त्या सरपंचाच्या विरोधात जायला तयार व्हायना. मग सरपंच बदली करायचा कसा? त्या पुष्पानी बायकोच्या सांगण्यावरून अख्खा सीएम बदली केला आणि इथं आपल्याला एक सरपंच बदली करता येणार राव. आईला खड्ड्यात गेला तो राजीनामा. मला आहे ना सरपंचच बदली करायचा नाही. आयडिया, मैं झुकेगा नाही साला.
हो काय आहे? अन कोण आहे ही?
काय म्हणजे माझी दुसरी बायको आहे.
दुसरी बायको?
हा,
ए बाया, आणि मी?
तू श्रीवल्ली एक आणि ती श्रीवल्ली दोन.
ओ असं कुठं असतंय का तवा?
असंच असतंय. तू काय म्हणली, सरपंच बदली करून दाखवा.
हा.
मग त्यापेक्षा मी आहे ना बायकोच बदली केली. अगं सरपंच बदली करण्यापेक्षा बायको बदली करणं सगळं सोपं आहे.
हो असं नसतात करत कुठं. मी तुम्हाला काय सांगितलं तर तुम्ही काय करून आले?
बघ ना.
बघणं बिगणं काय नाही, मला काय माहित नाही.
का
सरपंच हे बघा ह्यांनी काय केलंय, दुसरं लग्न केलंय आणि ही बाया घेऊन आलेत घरी.
हा काय केलंय? हा, तू काय म्हणली त्याला?
मी त्यांना काय म्हणले तो काय म्हणलो?
हेच म्हणले ना मला, सरपंच बदली करून दाखवा म्हणून.
हा मग सरपंच बदली करून दाखवा म्हणलं, बायको थोडी.
मग मी बायकोच बदली केली डायरेक्ट.
अरे पण तू त्याला का म्हणले सरपंच बदली करा? काय केलंय सरपंचानी?
हा सरपंच तुम्ही काय नाही केलं. ह्यांचं कसं आहे माहिती का, हे आले पुष्पा 2 बघून आणि घरी आल्यावर मला जानू आणि श्रीवल्ली आणि मी सामे तुझा आणि झोके गणेश आला, हे असं सगळं लागले करायला. मग मी म्हणलं त्या पुष्पानी सीएम बदलला, तुम्ही सरपंच बदलून दाखवा. मजाक मध्ये म्हणले मी हे सगळं.
अच्छा, मग गंमत केली का?
हा
अरे अरे तो आला माझ्याकडे बरं का, आणि मला काय म्हणला माहिती आहे का?
काय?
सरपंच माझ्या बायकोनी सांगितलंय गावातला सरपंच बदलून दाखवा, म्हणजे सरपंच बदलायचे. अख्ख्या गावामध्ये हिंडला, सगळे ना सरपंचाच्या विरोधात कोणी जाईनाच म्हणला, आणि तुमच्याकडे राजीनामा घेऊन आलो तुम्ही पण सही द्यायना. सगळे गावातले लोक म्हणले की बा सरपंच चांगला, आपल्याला काही सरपंच बदलायचा नाही. आता बा घरी जर गेलो तर बायकोच्या पुढे कोणत्या तोंडाने जायचं?
हा
मग त्याला म्हणलं एक काम कर, अशी अशी आयडिया कर. आणि म्हणता ही काही नवरी नाही, अरे आपला तुकारामाचा पप्प्या आहे.
मग बाप्या तू काय, मला वाटलं यांनी खरंच लग्न केलं.
तुला काय वाटलं?
काय सरपंच तुम्ही पण त्यांच्यात सामील झाले.
अरे गंमत केली.
गंमत गेली होय.
हा
अहो मग काय झालं माहितीये का, हे सारखं पिक्चर बघून आले की मला म्हणते तर काही ना काही त्यांचं चालूच असतं त्या पिक्चर बद्दल आणि त्याच कॅरेक्टर मध्ये जाते ते, म्हणून मग मी अशी हे केली त्यांना म्हणलं.
गोळ्या, एक तर तू पिक्चर बघत नको जाऊ, आणि जर बघितलं ना त्या कॅरेक्टर ना तिथल्या तिथं सोडीत जा, कळलं का?
हा
चालेल
तेच रोल घरी घेऊन येतात आणि तसंच वागायला लागतं.
पप्प्या तू जा आपला घरी.
आता नाही बघणार, आता नाही
हा
हे यार इथं कुठं
बघणार कोणता पिक्चर. मैं झुकेगा नाही साला.
अजून पण तेच का?
नाही नाही, ते आपलं मजा मजा केली पण.
होय, बर बर ठीक,
हा हा.
मजा, चांगली मजा.
चल येऊ का?
हा चला तुम्ही घरात, मजा दाखवते तुम्हाला.
ए बायको, आण लवकर पाणी. अगं आण, आंघोळ करू दे.
हे बघा गरम पाणी काढलंय आणि शॅम्पूची पुडी पितात काय.
आहे का?
हा करा चांगली आंघोळ.
थंडे थंडे पाणी से. ए बायको, अगं थोडं पाणी आणून दिलं, डोकं धुवायचं राहिलं, अजून पाणी आण. आण लवकर, आणि शॅम्पू पण घेऊन ये, संपला. आण लवकर.
आले की किती घाई ती.
शॅम्पू आणला का?
हा हे काय शॅम्पू हाय का, पाडला का?
हा आहे बायको.
चांगली घासून आंघोळ करा.
हा. ओ ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए, गाना आए ना आए, गाना चाहिए.
ए, आईला शॅम्पू कसा आणलाय राव असा बायकोनी, फेस होतंय का नाही आता?
आता येणार आहे मजा.
अरे हे असं काय लागते हाताला? अरे या चिकन अंगाला पार काळं पाणी मातीत. ए बायको, बायको बाहेर ये, इकडे इकडे.
काय हो?
हे असं पाणी आंघोळीला आणून देतात का? हे असं, हे बघ, हे असं चिखलाचं घाण पाणी आणून देतात का? हे बघ,
आव थांबा, अहो मी चांगलंच पाणी आणून दिलत, हे पाणी कुठून आलं काय माहिती?
कशाचं चांगलं पाणी, काळं पाणी आणून दिलं, पार चिखला मातीचं कुठून भरून आणलं काय माहित. आ
अहो मी चांगलं तापवलेलं पाणी आणून दिलत आणि स्टीलच्या बकेटीत आणून दिलत.
अगं बायको, तापवलेलं पाणी असं असतं का घाण? ते चांगलं पाणी असतं नितळ, आणि काळी बादली स्टीलची बादली नाही.
अहो मी तेच म्हणते, मला कळायच नाही कुठून आली बादली.
हे बघ, तू आहे ना, मी बाहेर निघालो ना मला हटकीत होती इथपर्यंत ठीक होतं, पण आता मला फार घाण पाणी आंघोळीला द्यायचं इथपर्यंत मजल चालली तुझी. तू आहे ना, हे बघ, माझ्या घरात राहायचं ना, तुझा बोरी बिस्तारा उचल आणि निघ.
हा पण ऐका तर माझं.
अजिबात काय ऐकायचं ना मला, निघ निघ म्हणला ना, निघ.
कर बंडू, लय गडबड.
काय म्हणता सरपंच? हा गडबड.
कुठं कुठं गेलता?
ए, रानात पाणी द्यायला गेलतो.
पाणी द्यायला गेलता का?
हा घरी झाले.
आता कुठं चाललाय? घरी चाललाय का?
हा येऊ का?
बरं बरं ठीक आहे, जा. हा कर म्हणता,
काय नाही सरपंच,
तू रडते का?
हा आमचे हे त्यांनी मला घरातून हाकलून दिलं.
घरातून हाकलून दिलं का?
हो हो, काय झालं माहितीये का, मी ना त्यांना चांगलं पाणी दिलं होतं आंघोळीला, अचानक काय माहित कुठून गढूळ पाणी आलं, सगळं मातीचं चिखलाचं.
हा
मग तसलं पाणी त्यांनी अंगावर घेतलं आणि लय तापले माझ्यावर, काय नाही काय बाय बोलले मला आणि मला हाकलून लावलं त्यांनी घरातून.
अच्छा, मग तो आंघोळीला चांगलं पाणी दिलं आणि चिखलाचं पाणी त्याच्या अंगावर
हा कुठून आलं मला कळलंच नाही. अहो मी तर चांगलंच पाणी दिलं बघा.
आलं. तुमच्या घरी कोण आलं का?
नाही.
तुमच्या घरी कोण नव्हतं आलं का?
बरं ठीक आहे, चल घरी.
नको सरपंच, ते लय खवळले मला, आता नाही जात मी.
अरे मी आहे ना, चल तू, मी बघतो काय करायचं ते. चल चल, रडू नको.
आईला फ्यूज तर सगळं ठीक आहे, लाईट लागली, मोटर काय चालू आहे ना? फिटर आणायला लागतोय वाटते.
ए करण्या काय करतो रे?
अहो, मोटर चालू करतोय सरपंच.
मोठा बरं ऐक, ते नंतर कर.
हा.
एक काम कर, बांड्याच्या घरी जा.
हा.
बांड्याला म्हणावं तुला सरपंचाने बोलावलंय गोळ्याच्या घरी.
चालतंय.
हा ए ऐक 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 ऐक, त्याला आहे ना फक्त म्हणावं सरपंचाने बोलावले माया संग चल, गोळ्याच्या घरी बोलावले असं काय बोलू नको.
काय? बरं चालतंय, त्याला घेऊन येतो.
हा हा घेऊन ये, चालते, चल तू चल.
हा.
तू आली का परत? तू कशाला आली परत आता? तुला म्हणलं ना निघ इथून, चल निघ. परत कशाला आली? पळ. तुला बघा काय बघा,
बघा.
अरे ऐक ना गोळ्या,
तू काय सरपंचाला घेऊन आली काय मला दम द्यायला? हा
अरे दम नाही देत, काय झाले ते तर कळू दे ना.
मग काय झालंय? तुम्ही आहे ना सरपंच, तुम्ही तर अजिबात बोलू नका मध्ये, तुम्हाला सांगतोय. तुम्ही आमच्या दोघा नवरा बायकोच्या भांडणात अजिबात मध्ये बोलायचं. हा तुम्ही तर फसवलंय मला, समजलं का?
काय फसवलंय, काय झालं?
हा ही असली बायको मला गळ्यात घालून दिली, लग्न करून दिलं तिच्यासोबत, ते खुशाल मला चिखलाचं पाणी देते राव आंघोळीला.
अहो पण माझी काही चुकी नव्हतीच तिथं.
तू अजिबात बोलू नको, तुला निघ म्हणलं ना, तू निघ चल.
अरे सिच्युएशन काय झाली ते तर समजून घेऊ दे ना पहिली.
काय काय झालंय? काय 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 सिच्युएशन झाली सांगा.
हा अरे काय झालं, काय काय नेमकं काय झालं मला सांग बरं.
अहो सरपंच, तिने मला चिखलाचं पाणी दिलं राव आंघोळीला.
अहो मी चांगलंच पाणी दिलं होतं सरपंच.
ए करण्या, अरे इतकं खोटं बोलत असते तू. हा मला मला सरपंचाने बोलिलं इकडे गोळ्याच्या घरी कुणी सांगायचं?
अरे तुला सरपंचानेच बोलवले, हे काय इथं सरपंच आहे.
काय हो सरपंच, मला बोलिलं का तुम्ही?
हा आम्हीच बोलावलं तुला.
हा हा हा
हा बंडू, तू मगाशी गोळ्याच्या घरी आलता का?
कोण?
तू
ए नाही बाबा, अहो सरपंच तुम्ही सांगितल्यापासून मी गोळ्याच्या घराकडे फिरकत बी नाही.
नाही का?
नाही
मी तू इकडं आला नव्हता.
नाही.
बंडू, तू गोळ्याच्या घरी आलता मगाशी?
हा <laughs> आलो होतो सरपंच.
आला होता ना?
हा
गोळ्या आंघोळ करीत होता?
हा नाही मला नाही माहिती बाबा.
बंडू करीत होता ना?
हा करीत होता करीत होता करीत होता. हा
मग गोळ्याच्या आंघोळीच्या पाणीमध्ये तू माती टाकली, चिखल केला?
ना नाही बाबा, असले काम बी मग काय करीत नाही मी. हा चिखल बिकल टाकायचे वा.
बंडू शेठ
हा टाकली टाकली.
टाकली ना माती, टाकली ना, चिखल केला ना?
हा टाकली. अ अ
हा का बरं?
आपलं मजा म्हणून.
माझ्या म्हणून ना?
हा पण ओय, सरपंच तुम्हाला कसं काय कळलं मॅच केलाय म्हणून?
मला कसं काय कळलं ना?
हा
तू मागाशी घरी जाताना मला भेटला होता ना?
हो.
हा तुझ्या हाताला चिखल लागलेला होता ना? होता ना? तू काय म्हणला, पाणी दारायला गेलतो. आता पाणी दारणारा माणूस येताना पाटाला हात धुवून येतो ना, पण तुझ्या हाताला काय होतं, चिखल लागलेला होता.
हा, हा, चिखल.
मग मला कळलं गोळ्या कळलं का तुझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये माती कोणी टाकली होती?
हा.
कोणी?
अरे बांड्यांनी टाकली होती.
भांड्यानी? भांड्यात तुझ्यात करण्यात रे भांड्या, मग तुझ्यात तुला आहे ना सोडीतच नाही आता.
हा.
थांब तू भांड्या.
हाय का, हे असं असते. तरी मी तुला म्हणलं होतं तुझ्या घरी कोण आलतं का?
मला माहितच नाही कधी येऊन गेला तो ते.
हा.